मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
मंडळी, भारतामध्ये प्रामुख्याने हायड्रो पॉवर आणि थर्मल पॉवर या तंत्राद्वारे तसंच काही प्रमाणात सौर ऊर्जेचा वापर करून वीज निर्मिती केली जाते. अणुऊर्जा निर्मितीच्या क्षेत्रात आता छोट्या अणुभट्ट्या वापरण्याचं नवीन तंत्रज्ञान विकसित झालं आहे. या संदर्भात माहिती देत आहेत प्रसिद्ध शास्त्रज्ञ, संशोधक आणि पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी प्राध्यापक जे बी जोशी. विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
आता आपण नवीन वीज समजा तयार करायची ठरवली अणुऊर्जेनी आणि त्याला एक प्रकारचा एक दबाव उलट बाजूनी येतोय असं वाटलं तर जगामध्ये छोट्या अणुभट्ट्या ह्या सुरू होणार आणि त्या कार्यान्वित होणारच.
प्रसारण शनिवार दिनांक एकोणीस जुलै रोजी रात्री नऊ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक वीस जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.